अंतर्गत मी 2019 पासून भिंगेवाडी गावातून CRP म्हणून कार्यरत आहे. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज आपण एकत्र इथं जमलेलो आहोत. सर्वप्रथम व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, शालेय व्यवस्थापन समिती आणि सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी आणि पालक वर्ग. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या महाराष्ट्रातील पहिल्या शिक्षिका. आज त्यांनी स्त्रियांना शिक्षण दिलं म्हणून आज सर्वजण आपण इथे आहोत. जर त्यांनी शिक्षणाची पहिली शाळा चालू केली नसती तर आज आपण महिला वर्ग सक्षम झालो नसतो आणि आपल्याला शिक्षण मिळालं नसतं. त्यांनी शिक्षण दिलं, महिलांच्या सुधारणा झाली, महिला शिकल्या, परंतु महिलांचं आर्थिकदृष्ट्या जसं विचार केला तर महिला आर्थिकदृष्ट्या ह्या स्वावलंबन त्यांच्यात झालेलं नाही. कोणताही निर्णय घेताना महिला स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकत नाही. शहरी भागात असा भरपूर प्रमाणात विकास झाला, पण ग्रामीण भागात असं पाहायला गेलं तर महिलांचं सक्षमीकरण झालेलं नाही. तर त्या महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी सर्वप्रथम शासनाने आपल्याला महिला बचत गट जो आहे त्याची निर्मिती केली. म्हणजे समाजातील जो ग्रामीण भागातील जो घटक आहे महिलांचा, म्हणजे कोणतीच महिला अशी नाही की तो बँकेमध्ये म्हणजे व्यवहार करू शकेल किंवा कोणत्याही क्षेत्रात गेली तर ती म्हणजे तिला ज्ञानच नाही. परंतु हे ज्ञान देण्याचं कार्य जे आहे ते महाराष्ट्र शासनानं बचत गटाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे ज्या महिला समूहात आलेल्या आहेत त्या महिला परस्पर बँकेत जातात आणि बँकेचा आर्थिक व्यवहार महिलांना पूर्णपणे माहीत झालेले आहे. आणि हे कार्य एकमेव म्हणजे महिला बचत गटच करू शकते असा शासनाला सुद्धा ठाम विश्वास आहे. म्हणून शासनाने महिला बचत गटाला प्रोत्साहित केलेलं आहे. जर महिलांचं सक्षमीकरण करायचं असेल, महिला ही जगाची उत्पत्ती आहे, जी म्हणजे मानव निर्मित करण्याची जी आहे ती महिला आहे. महिला ही संस्कार देते आणि ह्या संस्कारातून कुटुंबाची घडी बसवते आणि या कुटुंबाच्या घडीतून ज्यावेळेस समाज निर्माण होतो आणि समाजातून राष्ट्र निर्माण करण्यास प्रोत्साहन मिळते. यासाठी महिलांना पण प्राधान्य देणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जर महिलांचं सक्षमीकरण झालं, केवळ शिक्षण दिलं म्हणून महिला सक्षम होत नाही, तर तिला आर्थिकदृष्ट्या व्यवहार ज्ञान दिलं पाहिजे, तिला स्वतःचा निर्णय स्वतः घेता आला पाहिजे, तरच महिला सक्षम बनू शकेल. आणि जर महिलांचं सक्षम करण्यासाठी महिलांच्या तिच्या स्वातंत्र्याला तुम्ही म्हणजे प्रोत्साहन दिलं पाहिजे, तिचा आरोग्याचा विचार केला पाहिजे, तिला रोजगार निर्मिती करून दिली पाहिजे. ज्यावेळेस महिला स्वतः रोजगार निर्मिती करू शकेल, ज्यावेळेस तिच्याकडे चार पैसे येतात त्याच वेळेस महिला ही आर्थिक स्वावलंबन झाली. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आर्थिकदृष्ट्या जर बघितलं तर तुम्ही महिलांची बचत ही तुमच्या कुटुंबाचे मुलांच्या शिक्षणाला उपयोगी येऊ शकते किंवा तुमच्या जवळ जर कुटुंबात कोणतंही संकट आलं तर महिलांचा हातभार हा पुरुषापेक्षा जास्त असतो.
तर मला बोलण्याची संधी दिली, त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समिती आणि शिक्षक वृंद, शिक्षक कर्मचारी, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी शिक्षिका आणि त्याचबरोबर मुख्याध्यापिका महामाने मॅडम यांचं मनापासून आभार मानते. धन्यवाद.